मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जसेही विचार आपण व्यक्त करतो आणि इतर व्यक्तीपर्यंत ते विचार पोहोचतात तेव्हा समोरचे व्यक्ती आपल्याबाबत मत बनवतात की आपण असे आहोत. आणि जेव्हाही समोरची व्यक्ती म्हणतात की आपण या पद्धतीचे आहोत तर आपल्यावर त्याचा परिणाम व्हायला लागतो. समोरच्या व्यक्तींनी म्हटले की तुम्ही चांगले नाही, तेव्हा नक्कीच त्या विचाराचा परिणाम आपल्यावरती होतो. होऊ शकते आपण जे विचार मांडतो ते समोरच्या व्यक्तीला पटत नाही आणि त्या पद्धतीने समोरची व्यक्ती आपल्याला जज करते. पण जेव्हाही असे विचार आपल्याला ऐकायला मिळतात तेव्हा आपण त्रस्त होऊन जातो. मित्रांनो, ही एक वेळची बाब आहे. ही एका विचाराने समोरच्या व्यक्तीमध्ये आपल्याबाबत विचार निर्माण झाला आणि त्या व्यक्तीने आपल्याला जज केले. मित्रांनो, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी किंवा त्यानंतरही आपले विचार असेच राहतील असे होणार नाही, ते बदलेल. तेव्हा समोरचे व्यक्ती आपल्याला जज कसे करतील, तर आपले जसे विचार आहे त्या पद्धतीने ते जज करतील. पण खरंच जज केलेलेच आपण आहोत असे मात्र निश्चित नाही, कारण विचार हे निरंतर बदलणारे आहे. आता जो विचार आला तोच कायम तसाच निरंतर टिकेल असं होणार नाही. समोरच्या व्यक्तीच्या अशा जज करण्यामुळे आपण जर त्रस्त होत असू तर नक्कीच विचार करण्यासारखी बाब आहे. मित्रांनो, त्रस्त न होता आपले जे कर्म आहे, आपले जे विचार आहे ते योग्य ठेवणे आणि त्या पद्धतीने कार्य करणे हे महत्त्वाचे आहे. म्हणजेच आपल्यावर लक्ष देणे हे महत्त्वाचे आहे. जेवढेही आपण आपल्यावर काम करू तेवढ्या पद्धतीने आपण स्वतःला चांगले घडवू शकतो. म्हणून इतरांच्या विचारांचा विचार न करता आपण आणि आपले कार्य यावर फोकस केंद्रित करावे, म्हणजे नक्कीच आपले जीवन आपण अतिशय चांगल्या पद्धतीने घडवू शकतो व यातच आपल्याला अधिक आनंद मिळू शकतो. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.